नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो कसं आहे आता हे सुमित्रा स्वयंपाक करता आता, काहून एवढा वेळ लागला बा स्वयंपाक करायला?
अ
हा का करताय स्वयंपाक?
पोळ्या.
लय वेळ लागला रे तुला.
हो हो.
हा काहून?
मी बापूच्याच भानगडीत होती म्हणून वेळ लागला. पाणी.
हो आता भानगड तर आहेच आता. कसं आहे मित्रांनो, आता तुम्हाला का झालं ते सांगतो, तर तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. थांबा फोनमध्ये, हे बघा फोनमध्ये पहा किती वाजले, सात वाजून एक्कावन्न मिनिट झाले. आत्ता लागली सुमित्रा स्वयंपाक करायला. तर गोष्ट कशी झाली, तर घरी काही ना काही आखरीत घडलं तर माणसाला थोडंसं वाटतेच, माणसाला दुःख वाटतेच. ते सुमित्रा आत्तापर्यंत राहिली राहिली दुःख करत. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला घटना म्हणजे हे बघा, आता हे दाखवतो पहा, हे बघा, हे हे बापूचा पाय बघा चांगल्या प्रकारे, ते मुडी पडला. म्हणजे मि मित्रांनो कसं झालं, ते घटना कशी घडली, आमची बकरी तर एका महिन्यापूर्वी पाय मोडला होता पहिलंच आमच्या बकरीचा. आमच्या जीवनामध्ये दुःखाच्या मालिका ह्या चालूच राहते. अठ्ठावीस तारखेला मागच्या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या बकरीचा पाय मोडला होता. तर बकरी कशी कशी घरी पोचली आम्ही. त्यानंतर आज नेली बकरी आम्ही वावरामध्ये चाराले. तर तर हे पुन्हा घटना घडली आज. म्हणजे काही ना काही एक ना एक म्हणजे दुःख गोरगरिबाच्या वाटेला काय येते हे आम्हाला काही कळून नाही राहिलं. आमच्या जीवनात काय दुःख भेटत असेल म्हणजे हे काही आता पटून नाही राहिलं आम्हाला. तर का झालं बाबू, कसं झालं म्हणलं? हां
नाही नाही, ते हे नाही का बाण राहते असं, त्यानं बाण टाकला नाही का, तर इकडं बकऱ्या चरत होत्या आपल्या मोठ्या तगड्या, आणि इकडं लंगडी बकरी नाही का आपली, ती इकडं चरत होती.
हो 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 हो
तर बोंबलली लंगडी बकरी. मला वाटलं मी तिकडं होतो ना, बोंबलली तर मला वाटलं का पाय फसला का का म्हणलं पुन्हा एकदा.
हो हो हो
तर मी तिकडून धावत आलो असं, आणि असा असा हे दगड होता, दगडाच्या खाली असं पाय टाकलं आणि सीधा तिथं खोलात गेला पाय आणि मुडकी पडला.
तेच का नाही, दुःख लवकर बसत नाही. गेल्या वर्षी मला असं दुःख झालं तर माझ्या माझ्या पाहिले तर मग बारा महिने माझे दुःख राहिले मग माझ्या पायाचं. कारण ते मी ताणतणावामध्ये कायरामध्ये गेलो तेव्हा होता बाप आमचा, कारण गेलो तर मग पाय मोडी पडला होता मित्रांनो. तर मे महिन्यापर्यंत भयानक दुःख होतं माझ्या पायले. डिसेंबर महिन्यात माझा पाय मोडी पडला होता, याच घातची गोष्ट. तर म्हणजे याच्या पहिलचा महिना बारा महिने दुःख राहिलं. मी कंद खाल्ला, आंब्याचे कंद, तेव्हा मग पाय ठीक झाला. आणि असे तसे काही आयुर्वेदिक उपाय केले तेव्हा माझा पाय झाला बा ठीक मित्रांनो. आता असं तसं आता राहते मित्रांनो. आता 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 का गेल्या आता उद्या आता दवाखान्यात दवाखान्यात नेण्याची पडी आहे. आता कोणा गाडी कोणती गाडी सापडते का मला माहीत नाही आता.
आता भावाची गाडी त्याला कसं तरी त्याला मनवा लागन, त्याला न्यायला लागन ना ते कुठं तरी उद्या. नाही हे पाहिजे पाहिजे दुःख बरोबर नाही, लवकर लवकर दुःख होत नाही म्हणा.
घेऊन जा नाही तर वणीले. वणीले घेऊन जा दवाखान्यात.
ठीक, आता कुठे होते का पाहिलं ना आता किती लागते का आता पैसे आता.
वणीले घेऊन जा उद्या
हा हो
दवाखान्यात.
न्यायच लागते आता. हा बनेल ना, पण फुकट नाही होत ना वही नेलं तर. याले पतीवाले कमी पैसे दाबते का?
आणि वेदना शामक गोळ्या देते ना.
आता लहानपणी मोळा पाय मोडी पडली असं असं मोडी पडली तर मग काही नाही होईल लहानपणी. आता चाळीसच्या वर वय गेलं का आता हाडं बनते कमजोर, तेव्हा ते बारा बारा महिने लागते पाय दुरुस्त व्हायले. तारण्याचा पाय नाही का ठेवायची नाही सर, तारण्याचा पाय दोन तीन वर्ष दुखत राहिला, दोन तीन वर्ष.
हो.
मग त्याच्या पायावर हे जीप गेलती वाटते, जीपचं चाक चाक गेलं जीपाचं.
हं.
दोन तीन वर्ष तो लंगडत राहिला तो. आता हे तुझं बसते बापू म्हणा, काही तुला वाद नाही बापू.
हम्म.
म्हणजे हे तुझं दुःख का तू तुझं वय कमी आहे, तुला बसते. मी पहिलं बोतल्याकडं होतं बा नोकर,
हम्म.
त्याच्या एक लाखा होतं होतं जर्सी बन त्या त्याच्या गोर होतं, तिथे भरलं होतं गाड कुठून एक कुपरलं रे कुठून लवे. तेवढं मी ताकदवान माणूस, पाच सहा माशांमध्ये ताकद होती तेव्हा, तेवढा व्यायाम करत होतो. हां, तेवढा असून ताकदवान माणूस मी. मी धाव मी खूप वेगळ्या वेगात धाव बैला चालीनं, तर धावता धावता मग पाय मुली पडला होता, गड्ड्यात गेलं तर. हां, दोन तीन दिवस मला दुःख राहिलं, मुली पडला तर. तेवढा ताकदवान माणूस असून मग तेवढा माझ्या शरीरामध्ये होतं कॅल्शियम. मित्रांनो, पाच पाच दिवसाचं काम करून मी गरुड बोतल्याचं पूर्ण गाव पुरावा या गोष्टीने माझ्या. मग ताकद होती पाच पाच माणसाची. शंभर किलोची साखरेची गोणी हातावर नेऊ मी, हातावर. बघा मित्रांनो, अशोक बोतल्या त्याचा मुलगा, त्याच्या तेवढा मोठा अंगात असलेला मुलगा, मोठा वजनाचा मुलगा, एक्का हातावर उभा असो, एक्का हातावर पूर्ण गाव पुरावा आहे. व्हिडिओसुद्धा पाहत पूर्ण गाव तुम्ही लिहा तरी खोटं सांगितली गोष्ट असेल, पूर्ण गाव या गोष्टी पुरावा आहे मित्रांनो. जे माझ्या वयाचे आहे ते सर्व पुरावा आहे, म्हातारे कोतारे सर्व पुरावे आहे. आज बापूच्या वयाच्या लोकांना माहीत नाही या गोष्टी, पण जुन्या लोकांना माहीत आहे. लई लोकं लागेल सांगते, आत्ता सांगते गुणगान. मी कसं होत होतो पहिलं, कारण मित्रांनो मी झाडपाला खाव, झाडपाला खाव, अन्न अन्न जास्तीत जास्त चावून खाव. ताणतणाव मला तेव्हा कोणताच नव्हता, आत्ता घुसला ताणतणाव माझ्या जीवनामध्ये, आणि वेगवेगळे आता चालूच होते ताणतणाव.
तर असं कर केल्यामुळं अन्न चावून खावं, दीड घंटा मी जेव आणि कामाला लागलो तर साडेतीन वाजेपासून तर रातचे आठ नऊ वाजेपर्यंत पाच पाच दिवसाचं काम करो मी वावरामध्ये. एकटा माणूस पाच दिवसाचं काम, पाच माणसाचं काम. घरी आल्यावर पुन्हा पोते पाते उचलायला लावे. म्हणजे हुरूप भक्कम होती, हुरूप ताकद शक्ती ऊर्जा हुरूप भक्कम होता. या वाया व्यायामामुळं जोर बैठका मी दम रोखून एका खट्ट्यानं दीडशे मारो, दम रोखून. तर त्याचा मला आत्ता फायदा आहे. माझी नजर जेवढ्या तेवढी आजचा. आत्ता मी व्यायाम लावला होता परवा, पण आता सध्या मी व्यायाम बंद केला, कामधामं होते, केला बंद. अशा अनेक गोष्टी आहे. तेवढं असून सुद्धा माझ्या पायले दुःख झालं तर दोन तीन दिवस लागले बसायला. आता बापूचं वय वजन काही माझ्या इथलं नाही आहे, कमी आहे वजन, तर बापूचे दुःख लवकर बसते. पण तेच का नाही गोष्ट आता मनामध्येच गोष्ट आता झाली का नाही समजा. आता आमच्या जीवनामध्ये अशा दुःखाचे डोंगर आम्ही लई सोसले आजपर्यंत. दुःखाच्या मालिका चालूच राहते आमच्या जीवनामध्ये. त्यापैकी आता ही एक आता घटना आता आता आज घडली आहे. पाहू आता जे होईन ते. आता आता इकून तिकून झालं बकरीचं ते तर झालं मित्रांनो. बापूले सुद्धा मी अनेक दिवसापासून बापूले सर्दी होती, पोटाचे होते विकार, पोट अन्न पचे नाही सर्दीमुळे, असं सर्दीमुळेच. तर सर्दीचं औषध आणलं, दोन तीन हजार केले खर्च परवा गेलो तो तालुक्याले. औषधी आणली अशी वेगवेगळी शरीर स्ट्रॉंग बनण्यासाठी औषधी. सर्दी खतम झाली, अनेक दिवसाची सर्दी झाली खतम आणि शरीरसुद्धा स्ट्रॉंग बनत आहे. पण हे एक आता अडचण आली आता. आता उद्या आता पाहायला लागेल आता उद्या होत नाही तर जवळच नेलं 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 गावच्या गावाकाठून एक गाव आहे, तिथून दवाखान्यात नेऊन पाहावं लागेल. तालुक्याला न्या पुन्हा अपघात आहे पुन्हा. उघड न्या, उघड न्या.
न्या आता कायरले न्या नाही तर वणीले न्या. पण वणीलेच
हे दुःख काय तेवढं हे नाही बाबा. तुला तुला वाटत नाही त्याचं तुला काही मूल्य आहे का हागी
वाटत की नाही
आपल्या स्वतःला पटते म्हणा.
ते वाटते कसं
ते पायमुडी होता ना.
घरी येतपर्यंत बापूले दुखत नाही होतं मित्रांनो. घरी ये घरी येतपर्यंत बापूला दुखत नाही होतं.
ते हाडावर हो ना हाडावर.
ते इसमल्यामुळे दुःख झालं, इसमल्यामुळे झालं दुःख पाळलं.
घरी आलो ना.
त्याचा अर्थ काय हाड काय हाडाला हाड काय मोडलं नाही, पण ते लिचकला, लचक भरली तर होते दुरुस्त, काही वाद नाही. आता हे औषध मी हे औषध मी दोन बाटला सारल्या माझ्यासाठी. त्यानंतर मी सोडून दिलं लावणं गेल्या वर्षी. मग मी काय झालं, एक आयुर्वेदिक घेतलं औषधी, कंद, आंबेर कंद. कंदानं माझं दुखणं झालं खतम, कंदानं. असे आता चालते आता. उद्या आता पटकन आता भूकही लागून आहे.
हो, पोळ्या करतो, जेवण करून घ्या.
मित्रांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, नमस्कार.